chhaava हा चित्रपट व्हॅलेंटाईन दिवशी म्हणजे 14 फेब्रुवारीला रिलीज होणार आहे. पण या चित्रपटावर झालेल्या टीका आणि कलाकारांचं झालेलं कौतुक हे सर्व पाहता chhaava पाहण्यासाठी मात्र लोकांची उत्सुकता प्रचंड वाढल्याचं दिसतंय. हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे. त्यांच्या कॅरेक्टरला साजेसा कलाकार म्हणून Vicky Kausha हा छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत दिसणार आहे. तसेच छावामध्ये विकी कौशल सोबत साऊथची ॲक्ट्रेस आणि नॅशनल क्रश म्हणजेच Rashmika Mandanna दिसणार आहे. पण छावासाठी यांचं मानधनही त्यांच्या कॅरेक्टरसारखंच वजनदार आहे. चला तर पाहूयात कोणत्या कलाकारांनी किती मानधन आकारले. नमस्कार, मी शिवानी, तुम्ही पाहताय SHIVBANDHAN NEWS. तर रिपोर्टनुसार या चित्रपटासाठी Rashmika Mandanna या अभिनेत्रीला 4 कोटी रुपये मिळाले आहेत आणि विकी कौशलने 10 कोटी रुपये मानधन आकारलं आहे. अक्षय खन्ना देखील छावामध्ये दिसणार असून हा अभिनेता औरंगजेबाची भूमिका साकारत आहे. या चित्रपटासाठी त्याला 2 कोटी रुपये फी देण्यात आली आहे. तसेच या चित्रपटात अभिनेता आशुतोष राणा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची भूमिका साकारत आहेत. त्यासाठी त्यांना 80 लाख रुपये मिळालेले आहेत. आणि या चित्रपटात महत्त्वाची भूमिका ठरणार आहे ती दिव्या दत्ताची. या चित्रपटासाठी अभिनेत्रीला 45 लाख रुपये मिळाले आहेत. Vicky Kausha आणि रश्मिका पहिल्यांदाच एकमेकांसोबत स्क्रीन शेअर करणार असल्याने चाहत्यांमध्ये या चित्रपटाबद्दल आणखीनच उत्सुकता वाढली आहे. तसेच लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित chhaava सिनेमातून पहिल्यांदा छत्रपती संभाजी महाराजांची यशोगाथा अनुभवायला मिळणार हे नक्की. एकूणच याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.